Next target four wheeler. घर बांधायचं होतं, त्याच्यामुळे मी एवढा चिकटपणा करत होतो की विषयच सोडा. एक एक रुपया सगळा साठवून घर बांधलं. आणि आज मला परी शिकवणार आहे मॅगी कशी करायची. कधीच स्वयंपाक करत नाही आणि कधीच किचनमध्ये येत नाही, पण घर असं झालंय की आपोआप इच्छा झाली स्वयंपाक करायची. काय होतंय?
पोट दुखतं.
पोट इतकं दुखतंय.
तर मित्रांनो, आम्ही चाललो मॅगी आणाय.
तर ह्या नवीन ग्रहात ग्रहातच म्हणतो, नवीन घरात गृहप्रवेश केल्यावर सगळ्यांना आजारच चालू झालं. शिवला दोनदा दवाखान्यात नेलं, आता प्रगतीला जुलाब लागल्यात आणि वरून उभारायची कॅपॅसिटीच नाही. नीट आहे म्हणलं तर मीच आहे ठणठणीत म्हणलं तर.
आणि बाबा, पप्पा,
हम्म.
माझ्या संध्याकाळी पोटातच दुखत होत.
आणि आता चाललोय मॅगी आणायला. बळच उठली, आता येऊन बसली इथं. आता मलाच करून द्यावं लागते वाटतंय मॅगी लेकरांना. चालायचं,
चलो.
चला मॅगी आणू.
बाबा, गॉगल घाला.
आता मला येते का नाही बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मॅगी.
पप्पा, काय करायचं सांगू का?
हां.
पहिलं पाणी घ्यायचं, अं, पातेलं ठेवायचं बारकं, अं, परत पाणी ओतायचं त्याच्यात, मॅगी टाकायची
हम्म. हां. हम्म. बरं, आल्यावर मला शिकव.
आणि मसाला टाकायचा.
मॅगी घेऊन आलं का नाही, आल्यावर मला शिकव. चो मॅगी आणायची नका का?
इथं येणारच आहे.
चला.
पप- पप्पा, मी ड्रेस कसला घातलाय बघा.
काय म्हणते चो?
दूध आणायचं.
दूध आणायचे आणि चला दूध बी आणू चला.
पप्पा, मी ड्रेस कसला घातलाय बघा की.
हा. ओ चला चला मॅगी आणू चला.
शी
चिव चला चला चलायचं.
चलो मम्माजी घरातली. मित्रांनो, आमची चिव रडत होते तर मी म्हणलं हो का आरू आली, लगेच म्हणली रडायची बंद झाली.
हा चला. रात्री पाऊस झालता थोडासा. कॉक बाय का रडते आता? तर का पाऊस झालता चाललं थोडं.
पप्पा, आपण आरूला घेऊन नाही जाऊ. आपण आरूला आणायचे ना, आरूला आणायचे ना.
लय अवघड लेकरं सांभाळायचं. शाळेतले शाळेतले सर लोक कसे सांभाळत असताना ह्या बारक्यांना लय अवघड आहे.
पप्पा,
तुला काय घ्यायचं तुला? मॅगीसाठी आलोय ना आपण, दुसरं काय मागायची गरज आहे का? होय का? मॅगीसाठी आलोय ना. कुरकुर कुरकुर काय द्यायचंय शिव्या? काय घ्यायचंय तुला? काय नाही. तर चला मित्रांनो, घरी आता मॅगी बनवा येते का नाही मला बघूया.
मी शिकवते, मी तुम्हाला शिकवते, मी शिकवते, मला माहित आहे.
परी शिकवते तू? परी शिकवते म्हणते तर चला चला मित्रांनो आता आ
अहो पप्पा, व्हिडिओ घ्यायच्या नादात आपण पडा.
नाही पडत बाळा, गाडी लय हळू घेतली. आव आव गाडी लय हळू घेतली, नाही पडणार.
पप्पा,
तर मित्रांनो आजपासून चंद्रकोर लावणार.
पप्पा,
चंद्रकोर कसा वाटतोय नक्की कमेंट करा, का तर मला ती
कुंकूचा चंद्र कोर आहे, होता.
कम्फर्टेबल वाटतच नव्हतं त्या घरामध्ये, म्हणजे आपल्या आरशा पुढं ना सगळा अंधारच होता. आता इकडे उजेड असल्यामुळे ना आता डेली चंद्रकोर लावणार. तर कसा वाटतोय चंद्रकोर नक्की कमेंट करा. आणि चला आता मॅगी बनवतो, येते का नाही, कशी होते काय माहित.
नाही.
शिकव शिकव मॅगी घे की. देते देते चॉकलेट आण ग, चॉकलेट आण. हा आणते आणते, चॉकलेट राहिलं होतं. चला आलो घरी. बब्या देते देते, चला चला करूया मॅगी. काय होतंय काय होतंय?
पोट दुखतं.
पोट इतकं दुखतंय, जुलाब झाल्या तर. थांब बब्या, वाजवू नको, थांब की वाजवू नको, वाजवू नको, थांब.
इकडं चिवडा मी तुला काढून देते, काढून देते.
नवरत्न धरला, नवरत्न उपाशी मिली, काम भरपूर होतं, पसारा ही येते आणि अशी बोंब होते बघा. आता माझ्यावर वेळ आली लेकरांना खाऊ घालायची.
मी शिकवते ना तुम्हाला,
कशी बघते मारक्या मशिवनी. तू शिकवते आणि चला आपण करू.
मला येते.
शिव तुला खायची मॅगी? खाणार का?
बाबा तुम्ही पण आमच्यासोबत खायचं.
बरं चला चला बनवू मॅगी.
दोन घेऊ आपण, दोन करूया.
तर मित्रांनो आता मॅगी बनवतो. पसारा एवढा पडलाय, सगळा राडाच आहे, आजारी पडल्यामुळे सगळा राडा आहे रात्रीचं. तर आता मला सगळं क्लिअर करावं लागेल.
हा करू आपण.
तर मित्रांनो मी कधीच स्वयंपाक करत नाही आणि कधीच किचनमध्ये येत नाही, पण घर असं झाले की आपोआप इच्छा झाली स्वयंपाक करायची. तर मला तिकडे कम्फर्टेबल वाटत नव्हतं, खिडक्या नव्हत्या, काय नव्हत्या.
मी शिकवणार आहे आज मॅगी.
आणि आज मला परी शिकवणार आहे मॅगी कशी करायची. तर किती गो परी? एक एक वडा एक बाच तुला, हे तुला, हे चिवला, हे मला दोन, चार पुढं करू.
अहो चार कशाला? अहो बाबा दोनच राहिले त्याच्यात, तीनच आहे.
तीन आहे, तीन आहे. तर चला आता मॅगी करूया. तर मॅगी करायला गेलो, पण विषय असा झाला कोणीतरी भेटायला आलं, <coughs> भेटायला आलं आणि त्यांच्या संग मी बोलत बसलो. प्रगतीची काय तब्येत बरोबर नव्हती, मग मी बोलत बसतो ते लेकरं काय दम काढीना मॅगीला. मग प्रगतीनंच करून दिली कशी तरी उठून, तोंड वाकडं तिकडं करून, <laughs> आणि चहा बी करावा लागला. तब्येत म्हणजे अशी आहे की तिला उभं राहायची ताकद नाही अंगात.
मला पण संध्याकाळी ताप आली आणि आता पण मी ताप आली होती, आता शिक ताप गेली.
ताप आलती परीला, ताप तिघं बी अर्ध झालीत, फक्त मीच आहे ठणठणीत आहे. तर स्वयंपाक मी एक दिवशी करून द्यावी नक्की. मी मॅगी खाऊ घालणार होतो बायकोला, <laughs> पण अहो कशी तोंड करते. तुला वाटतं काय मला स्वयंपाक येत नाही? शब्द आहे आपला, एक ना एक दिवस तुला स्वयंपाक करून खाऊ घालणार.
काय येत नाही तुम्हाला?
पप्पा तीनच फक्त राहिल्यात
हां तीनच फक्त राहिल्यात.
मेहंदी.
हां
मी तेच म्हणते.
तर हिनंच बनवली मॅगी. मी बनवायला गेलो तेवढ्यात गा आड गाडी आली ना, त्यांच्या संग गप्पा मारत बसलो आणि मॅगी केली. मी बी कचकटून खाल्ली मॅगी.
हिला पण सकाळपासून उपाशीच आहे प्रगती.
चिवड्याने खाऊन घेत.
पूर्ण वाट लागली नवरत्न धरलेलं, आता अन्न पचनक्रिया व्हाय ना, सगळं राळ वाट ही झाली, ढाळा ढाळा कर.
मला काय झालं मला काय झालं नाही ना, उगाच मला ताप आली.
परीला मागाशी ताप आली, तिनं औषध पिली की लगेच नीट झाली. तर आता आ, काय काय राहिलं का बोलायचं मला लक्षातच ये नाही.
काय माहिती.
हां,
सामान.
तर चंद्रकोर कसं वाटतंय
नक्की कमेंट करून सांगा.
परीला? तिघाला बी चंद्रकोर आहे हा.
मला कुठं
तुला नाही का?
टिकली बी लावली.
तुझी बी टुक टिकली चंद्रकोर, त्यांची आतमध्ये झोपली. तर <clears throat> आता इथून पुढं जरा व्हिडिओमध्ये तुम्हाला डेव्हलपमेंट दिसणार, म्हणजे कसा एक नवीन लुक घेऊन येतो आहे आम्ही पब्लिक समोर. तर सध्या विचार चालू आहे त्या लुकवर, ते लुक बघूया आता, जरा वेळ लागेल सेटअप करायला, पण लुक म्हणजे लुकच दिसणार, गेटअप वेगवेगळे दिसणार. आपण खर्च करत नव्हतो, पण आता इथून पुढं खर्च करणार शूटला. घर बांधायचं होतं त्याच्यामुळे मी एवढा चिकटपणा करत होतो की विषयच सोडा, एक एक रुपया सगळा साठवून घर बांधलं.
मग आई तुझा क्लेचर खाली पडली.
<clears throat> तर thank you so much YouTube आणि यूट्यूब फॅमिलीचं, असंच प्रेम राहू द्या. आता चार चाकीचं स्वप्न आहे, आता घर झालं, आता फोर व्हीलरची आवड आहे सगळ्यात आधी तर हिलाच आवडती.
हा हा हा
हिलाच पहिल्यांदा वाटतं की आपल्या पहिली गाडी असावी, फिरायला जावं. ती आमच्याकडे शेजाऱ्याकडे होती तर सारखं त्यांनी कुठं चालली गेली की माझ्या संग पप्पा जाऊ का, पप्पा जाऊ का. त्याच्यामुळं पहिल्यांदा गाडी घ्यावाच लागणार आहे. आता परीला लय लागत ही गाडी सारखी, कुठं शेजारी पाजारी चालली त्यांच्या गाडी जाऊन बसती. Okay, thank you so much. तुला काय बोलायचं परी?
बाय.
बाय बोलायचं आहे. मग कधी घ्यायची गाडी आपल्याला?
आता पैसा आला की.
पैसा आला की. हम्म, तर चला आता नेक्स्ट टार्गेट फोर व्हीलर. तुझी इच्छा आहे का?
इच्छा काय, त्याला पैसे बी लागते की, इच्छा काय कुणाची नसते.
आता एवढे लवकर होणार नाही गाडी ती, बघूया हळूहळू. यूट्यूबचं व्हिडिओ बी स्लो झालं, सगळं स्लो झाले. आता आजपासून व्हिडिओ स्टार्ट झाले कॉमेडीची. स्क्रिप्ट लिहूनच करायचं काम, आधी स्क्रिप्ट लिहित नव्हतो आणि न लिहिल्यामुळे माझे काय काय व्हिडिओ विसरून जात होते. तर आता इथून पुढे स्क्रिप्टेबल काम राहील, लुक बीक सगळं वेगवेगळं तुम्हाला बघायला मिळेल. Thank you so much. तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे आमचं बंगल्याचं स्वप्न पूर्ण झालं. Bye bye.
Bye.